वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. आता मी एक अभंग म्हणते बरं का. गणराया लवकर यावे, भेटी सकळाशी द्यावे, नाचत आले गणपती, नाचत आले गणपती, पायी गागुऱ्या वाजती, नाचत आले गणपती, अंगी शेंदुराची उटी, केशर कस्तुरी लल्लाटी, नाचत आले गणपती, नाचत आले गणपती, हाती मोदकाची वाटी, रत्नहार शोभे कंठी, नाचत आले गणपती, पायी गागुऱ्या वाजती, तुका म्हणे सांगू काही, विठ्ठल गणपती तुझा नाही, नाचत आले गणपती, पायी गागुऱ्या वाजती. हरिओम तत्सत.
रामकृष्ण.
रामकृष्ण हरी.